आज सकाळपासून आम्ही हत्तूर वस्ती भागामध्ये आणि स्वागतनगर येथे, टिळकनगर, स्वागतनगर आणि प्रभाग क्रमांक 20 आणि आज क्रमांक क्रमांक 25 अशा सर्व ठिकाणी आमचं पदयात्रा झाली. सकाळपासून सर्व आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि महाविकास आघाडीचे काही नेते देखील उपस्थित होते. आमच्या पदयात्रामध्ये प्रचंड प्रतिसाद माझ्या उमेदवारीला भेटलेले आहे. आणि आज मगाशीच आम्ही नई जिंदगी भागामध्ये होतो, तिथे देखील काही मौलाली साहेबांनी, धर्मगुरूंनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि अनेक युवा व्यक्ती, युवा शक्तीने पाठिंबा दिलेला आहे. नई जिंदगी भागामध्ये अनेक मुस्लिम समाजचे नेते, कार्यकर्ते आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश देखील केलेले आहेत नई जिंदगी भागामध्ये आणि प्रचंड प्रतिसाद मला भेटत आहे महाविकास आघाडी उमेदवार म्हणून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार म्हणून. यंदा आमदार बदलण्याचं चित्र दिसत आहे. नक्कीच जनतेनेच हे निवडणूक हातात घेतलेली आहे. जनता जनार्दन असते, जनताने ठरवलेलं आहे यंदा परिवर्तन घडवायचं आणि अमरदादांना आमदार करायचं असं ठरवलेलं आहे. आणि सर्व मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला मला मतदान करून प्रचंड बहुमताने विजय करावा असं विनंती करतो आणि एकदा जनसेवा करण्याची संधी द्यावं हे त्यांना सर्व मी मतदार बंधूंना विनंती करतो. येणाऱ्या 20 तारखेला आपण मतदान करावं आणि आमचं चिन्ह आहे मशाल, आणि अनुक्रमांक नंबर 1 आहे. मशाल समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करावा असं सर्व मतदार बंधूंना मी विनंती करतो आणि आपल्या आशीर्वाद रूपी मला जनसेवेची संधी द्यावं, पुन्हा एकदा सर्व जनतेना मी विनंती करतो. धन्यवाद.